Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
बोदवड शहरामध्ये पंचायत समिती कार्यालय येथे प्रहार संघटनेचे कार्यकर्ते व दिव्यांग बांधव व भगिनी यांनी दिनांक सोमवार रोजी श्री रमेश सपकाळे, गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले की जिल्हा परिषद व पंचायत समिती उत्पन्नाचा 5% निधीमधून दिव्यांगांसाठी राबवण्यात येणाऱ्या विकासाच्या योजना संदर्भात शासन निर्णय क्रमांक दिनांक 5 डिसेंबर 2016, अन्य शासन निर्णय क्रमांक 11मधील परिच्छेद 1मधील व वैयक्तिक लाभांच्या योजना, त्यामध्ये अनुक्रमांक 36वर खालीलप्रमाणे वाढ करण्यात येत आहे व अपंग व्यक्तींच्या लाभाच्या योजनेत अन्न व खाद्यपदार्थ या जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, दिव्यांग बांधवांना 5% निधी बिना अट घरकुल योजना, उद्योग व्यवसायासाठी 200 स्क्वेअर फूट जागा व घरपट्टीमध्ये 50% माफ मिळावे म्हणून बोदवड तालुक्यातील ग्रामसेवक दिव्यांगांना लाभ देत नसल्यामुळे प्रहार दिव्यांग क्रांती संघटना बोदवड तालुक्यातील गटविकास अधिकारी यांना आपल्या मार्फत लाभ मिळण्यास नम्र विनंती. आम्ही तालुक्यातील सर्व ग्रामसेवक यांना 5% निधी व 50% घरपट्टी माफ विषयी विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली जातात. तसेच बोदवड तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायतीसमोर प्रत्येक गावात दिव्यांग बांधव आंदोलनाला बसतील व पुढील होणाऱ्या परिणामास प्रशासन जबाबदार राहील याची नोंद घ्यावी. निवेदन देताना प्रहार संघटनेचे श्री रमेश लोहार, प्रल्हाद बेंद्रे व सर्व प्रहार व कार्यकर्ते उपस्थित होते. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.